टीचर, तुमच्यासाठी चॉकलेट.
लिहा. घे ओवी. ओवीने काय आणलं रे? Greeting card.
अय अक्षय, सांडू नको.
मस्त आहे, वेगळी पद्धत. वा वा वा, बापरे, कोणी लिहून दिलं? पप्पी पप्पाने लिहून दिलं. हा, हॅपी टीचर्स डे. हा, बरं, लाव.
ए, कोण कोण शिक्षक बनला हात वरती करा.
हा.
शिक्षक किंवा शिक्षिका. ते पुस्तक पुस्तक घेऊन ऑफिस मध्ये चला.
हा, चला चला, झालं ना आता बंद करायचं.
तिथे कर.
Happy teachers day. छान बसले आहात. Happy teachers day. हा, तयारी झाली आहे तुमची? काय शिकवायचं आहे? छान शिकवायचं हा. मग जो उत्तम शिकवणार त्याला काय देऊ? हा, काहीतरी देऊ. <laughs> पेन्सिल म्हटली ओवी, पेन्सिल देऊ तर चालेल. ठीक आहे, पेन्सिल आणि एक चॉकलेट देऊन देऊ आपण. हम्म?
बसा.
काय शिकवणार आहे टीचर आज तुम्ही?
वजाबाकी.
बरं,
Thank you, sit down. मुलांनो, आज आपण गणित शिकणार आहोत. आता
<laughs> परत शिकवणार आहे. हा, चला.
बसा.
पदर निघाला का? अरे मॅडम, मग तुम्ही माझ्याकडे का नाही आल्या? या या या, करून देते. एक
आज मी तुम्हाला शिकवणार आहे परिसर अभ्यास. टीचर, पेज नंबर काय आहे?
राहिले. सरांचं पुस्तक कसं आहे रे?
हो टीचर, मी तेच म्हणत होते आता.
बरं, हा, चल.
बसा.
सर कशी जीप काढतात? कसा?
वर कोणाची कविता पाठ आहे?
बसा. Thank you teacher. पुस्तक बंद करा आणि वही काढा.
पुस्तक बंद करा आणि वही काढा. बरोबर.
गणिताची.
गणिताची. ए कडक मॅडम आहे बरं, सांभाळून राहा. सर डुलत डुलतच येत आहे. सर डुलत डुलत आले. काय झालं सर?
Thank you. Sit down. Thank you. आज मी शिकवणार आहे डिव्हिजन.
ए डिव्हिजन शिकवणार आहेत, शांत बसा. सर डिव्हिजन म्हणजे काय मराठीत? भागाकार. टीचर पुस्तक वाचत वाचतच आल्या का?
संस्कृत कशाला रांगेत आली होती? हसते काय? काय गेले ना कोंबडा बनवेल.
कोंबडा नको, बकरा बनव.
चालेल.
कोंबड्यापेक्षा बकऱ्याची भाजी छान ना? हा, उद्या बकरा घेऊन या टीचर.
नाही. तशी ओलांडलेले सयाजीराव गायकवाड पेट फेटक्यात निघाले. बरोबर. काल पाच सप्टेंबर शिक्षक दिन आपण आपल्या शाळेत साजरा केला होता. जे शिक्षक व शिक्षिका बनले होते त्यांना आपण फूल आणि बक्षीस देणार आहोत.
हा, पहिला नंबर आलेली मी.
पहिला नंबर आलेली विद्यार्थिनी आहे सानवी. त्याचे स्वागत करण्यासाठी येत आहे अक्षत.
हा, चला अक्षत या साहेब. हा, छान छान, जा. हा,
दुसरा नंबर आलेले विद्यार्थी आहे यश.
यश. हा, त्याला बक्षीस देण्यासाठी येत आहे मन
त्याला बक्षीस देण्यासाठी येत आहे डॉली.
डॉली.
काल अ, शिक्ष टीचर डे झालं ना, त्यांना मग बक्षीस आणि फूल, बक्षीस आणि फूल. हां, नंतर सांगते. हां, नंतर तिसरा नंबर आलेली विद्यार्थिनी आहे ना, सांग.
तिसरा नंबर आलेली विद्यार्थिनी आहे.
हां, तिचे स्वाग तिला फूल तिला फूल देणे, फूल आणि बक्षीस देणे. हां, तिला फूल आणि बक्ष हां.
तिला फूल आणि बक्षीस देण्यासाठी येत आहे भार्गवी.
हां, भार्गवी. तू तुम्हाला काय सांगायचं होतं? हां हां, चालेल.